नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा जून सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी मान्सूनबाबतचं हवामान विभागाकडून अपडेट आलेले आहे. त्यानुसार मान्सूनने आता गुजरातमधील काही भागांपर्यंत मजल मारली. तसेच धुळे, नंदुरबार चा नंदुरबार सोडला तर धुळेचा भाग असेल, जळगावचा भाग आहे, तर तिथपासून ते अकोल्यापर्यंत भाग व्यापला, तसेच नांदेडपर्यंत मान्सून पुढे सरकला आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. बाकी आपण मान्सूनबाबत पुढे अपडेट आपले देऊच. सध्या जर आपण पाहिलं की सध्या या ठिकाणी धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूरच्या काही भागांमध्ये नवीन पावसाचे ढग विकसित होताना दिसत आहेत. काही ठिकाणी पावसाचे ढग सक्रिय आहेत. यानंतर नांदेड, अ त्यानंतर वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरचे काय उत्तरेकडील भाग आहेत, गडचिरोलीचे काय भाग आहेत आणि बुलढाण्याच्या काय उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि इकडे सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत. आणि जी काही ढगांची वाटचाल आहे प्रामुख्याने सुरुवातीला हे नाशिकच्या आसपासचे ढग आहेत, मध्य महाराष्ट्राच्या आसपासचे ढग आहेत, उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडे तर पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे ढगांची वाटचाल राहील आणि हे विदर्भातील ढग पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकणार आहेत. आणि काल जो रात्री पाऊस झालेला आहे तो मराठवाड्यामध्ये मान्सूनचाच पाऊस होता. मान्सूनची उत्तर सीमा आता मुंबईच्या जवळ पोहोचलेली आहे. तिथपासून ते पुणे, नगरमधील बराचसा भाग, त्यानंतर इकडे बीडचा काय भाग व्यापलेला आहे, छत्रपती संभाजीनगरचे काय भाग त्याने व्यापलेले आहेत, परभणी, हिंगोली आणि नांदेडपर्यंत मान्सून पुढे सरकलेला आहे. कारण या ठिकाणी पूर्वेकडून येणारी मान्सूनची शाखा सक्रिय झाली आणि काल या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. बाकी मुंबईमध्ये आज रात्री किंवा उद्यापर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता दाट आहे. बाकी त्याच्यावरचं आपण ताजी जेव्हा अपडेट येईल तेव्हा तुम्हाला कळवूच. आणि तालुकानिहाय जर रात्रीचा अंदाज पाहिला तर सिंदखेडा, शिरूर, धुळे, साक्री मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होईल. त्यानंतर शहादा असेल, न नंदुरबार असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर चाळीसगाव, भडगाव, पारोळाच्या आसपास सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. सटाणा, बागलान, माल मालेगाव, देवळा, चांदवड, त्याचबरोबर नांदगाव, येवला, सिन्नर, निफाडच्या आसपासही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, राहता, संगमनेर या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेचा पाऊस होईल. राहुरी, श्रीरामपूर, नेवासाच्या आसपास सुद्धा रात्री पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पारनेरच्या आसपासही पावसाची शक्यता आहे, त्या श्रीगोंद्याच्या आसपास पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जुन्नर, सिन त्याच्या आसपासचा जो भाग असेल, शिरूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे शहराच्या पूर्वेकडील भागांच्या आसपास गडगाटी पाऊस होईल. पुरंदर, बारामती, दौंड, इंदापूर, खंडाळा, फलटण, मान, खटाव, त्याचबरोबर या ठिकाणी आटपाडी, विटाच्या आसपासचा भाग असेल, तासगावच्या आसपासचा भाग आहे, रात्री पावसाची शक्यता आहे.
त्याचबरोबर वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागात या ठिकाणी गडगडी पाऊस होईल. शहापूरच्या आसपास पावसाची थोडीफार शक्यता आपल्याला रात्रीसाठी दिसेल. सोलापूरमधील जर पाहिलं तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळ्याच्या आसपास रात्री उशिरा गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा कन्नडच्या आसपास किंवा त्याच्या आसपासचा जो काही भाग आहे या ठिकाणी थोडासा नवीन पावसाचा ढग विकसित होतोय. त्याचे विकसित झाल्यानंतर त्या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची थोडीफार शक्यता राहील. बुलढाण्याचं पाहिलं तर या ठिकाणी जळगाव जामोद, संग्रामपूरच्या आसपास पावसाचा ढग आहे, थोडासा पश्चिमेकडे सरकून रावेर, यावलच्या तिकडे तो पाऊस देऊ शकतोय. नंतर अकोला, वाशिममधील कारंजा, मंगळूरपीरच्या आसपासचे, मुर्जापूरच्या आसपासचे जे काही ढग आहेत ते पश्चिमेकडे सरकत अकोला, परतूर, मंगळूरपीर याच्या आसपास मेघगर्जनेसह जोरदार पाऊस देतील. माहूर, किनवटच्या आसपास, हिमायतनगर, उमरखेडच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच वरुडचा भाग असेल, त्यानंतर त्याला लागून असलेला आष्टीचा भाग आहे, वर्धा असेल, देवळी असेल या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आहे. सेलूमध्ये पावसाची शक्यता आहे. सावनेरच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. तसेच धानोऱ्याच्या आसपास सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि दक्षिणेकडे आहेर, एटापल्ली, सिरोंचा, भामरागडच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता आहे. एकूणच जे तालुके सांगितले त्या तालुक्यांव्यतिरिक्त हे पाऊस होऊ शकतो. आणि जे काही ढगांची वाटचाल आहे, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल घेतलं तर ढगांच्या वाटचाल राहिली असेच आणि त्याच्यामध्ये जर का अजून म्हणजे पाऊस शिल्लक राहिला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोलीच्याही काही भागांमध्ये किंवा धाराशिव, लातूरच्याही काही भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काही राज्यात पावसाची शक्यता दिसते ती कायम राहील. मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी धुळे, नंदुरबारचे भाग आहेत, नाशिकचे पूर्व भाग, नगर, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली हा जो काय मोठा पट्टा आहे या ठिकाणी दुपारनंतर ते रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, पण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी जोरदार पाऊस आणि जोरदार वादळी वारेसुद्धा पाहायला मिळू शकतात. तसेच चंद्रपूर, गडचिरोलीच्याही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. भंडारा गोंदियाच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता पाहायला मिळते. त्यासोबतच सिंधुदुर्ग, कोल्हा, गोव्याचे काही दक्षिणेकडील भाग असतील मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी आपल्याला पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त कोल्हापूर, साताऱ्याचे पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये थोडासा गडगडाट किंवा काही ठिकाणी घाटाच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता रात्री किंवा दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळू शकते. एकंदरीत राज्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये उद्यासुद्धा पावसाची शक्यता आहे, मात्र त्याची व्याप्ती थोडीशी कमी होऊ शकते.
जोर कायम राहील, पण काही भागांपुरता पाऊस मर्यादित राहू शकतोय. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस किंवा मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, बीड, जालना या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. त्यासोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबत राहिलेला भाग आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे आणि नाशिक. हवामान विभागाने ते या जिल्ह्यांना तसेच पालघर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तूर्तास हवामान विभागाने या जिल्ह्यांना कोणताही धोक्याचा इशारा दिलेला नाही. बाकी आता बऱ्याचपैकी भागांमध्ये पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे. पुढील काही दिवस आता जो काही पावसाची व्याप्ती असेल ती कमी होईल, पण असं नाही की संपूर्ण पाऊस थांबेल. काही ठिकाणी तो मेघगर्जनेसह आपल्याला अधूनमधून पाहायला मिळणार आहे. पेरणी करायची असेल, व्यवस्थित पाऊस झाला असेल, तुमच्याकडे पाऊस झाला पाहिजे शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त. त्यासोबतच तुमच्याकडे जर का पावसाचा थोडासा खंड पडला तर पाणी देण्याची व्यवस्था असली पाहिजे, तर तुम्ही आता पेरणी करू शकता. पण ज्या ठिकाणी मान्सून अजून दाखल झाला नाही, विदर्भातील भाग आहेत, या ठिकाणी पेरणीचा निर्णय शक्यतो आत्ताच करू नका. धूळ पेरणी तर करूच नका. बाकी विदर्भात केव्हा मान्सून दाखल होऊ शकतो त्याच्या अजून येणाऱ्या दिवसात थोड्याशा अपडेट्स क्लिअर होत जातील, त्या तुम्हाला आपल्या या चॅनलवरती वेळोवेळी कळवण्यात येतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.